लग्नाचं आमिष दाखवत एका विवाहितेवर अत्याचार केल्याप्रकरणी आरोपीसह दोन मेहुण्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर ही घटना अहिल्यानगर जिल्ह्यात घडली आहे. लग्नाचं आमिष दाखवत 3 वर्षाहून अधिक काळ एका महिलेसोबत शारीरिक संबंध ठेवत तिला फसविणाऱ्या विरुद्ध अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली आहे. पीडित महिलेला गर्भवती करून तिच्यावर दबाव टाकून गर्भपात घडवून आणण्यात आला असून अखेर लग्न न करता तिचा विश्वासघात करण्यात आला. या प्रकरणी मुख्य आरोपीसह त्याच्या दोन मेहुण्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. फसवणूक झालेल्या महिलेनं पोलिसांना दिलेल्या तक्रारीनुसार 2020 मध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून तिची आरोपी अलीम शेख, राहणार शेवगाव, याच्याशी ओळख झाली. काही दिवसातच मैत्री वाढली आणि आरोपीनं प्रेम असल्याचं सांगून लग्नाचं आमिष दाखवलं. तर नोव्हेंबर 2021 मध्ये लोणावळ्यातील एका कॉटेजमध्ये आरोपीने पहिल्यांदा पीडितेसोबत संबंध ठेवले. त्यावेळी लग्न करणार आहे असं सांगून तिला विश्वासात घेतलं. त्यानंतर पीडित महिलेच्या संसारात मोठं वादळ निर्माण झालं. आरोपीने तिच्या पतीशी संपर्क करून तिच्या चारित्र्याविषयी अपप्रचार केला. परिणामी तिचा संसार मोडला आणि 2022 मध्ये तिला घटस्फोट मिळाला. आरोपीनं तिला पुन्हा लग्नाचं आश्वासन देत विविध ठिकाणी बोलावून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. ऑगस्ट 2022 मध्ये आरोपीने तिला लोणावळा येथे बोलावून आपल्या दोन मेहुण्यांसह भेट घेतली. तेथे देखील लग्नाची खोटी आश्वासनं देत तिचा विश्वास संपादित केला. त्यानंतर पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे नेऊन तिच्यावर अनेक वेळा लैंगिक अत्याचार केला. नोव्हेंबर 2023 मध्ये पीडित महिला गरोदर राहिली हे सांगितल्यानंतर आरोपीनं तिला गर्भपात करण्यास भाग पडलं. वारंवार लग्नाविषयी विचारणा केली असता तो केवळ वेळ मारून नेत होता आणि अखेर 11 जून 2025 रोजी त्यानं तिला स्पष्ट शब्दात सांगितलं की मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही, माझं आधीच लग्न झालंय आणि मला दोन मुली देखील आहे. यावर पीडित महिलेनं त्याच्याशी वाद घातला तेव्हा त्याने तिला बेल्टनं मारहाण करीत जीवे मारण्याची धमकी दिली. पीडितेनं अखेर पोलीस ठाण्यात धाव घेत गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पोलिसांनी अलीम शेख याच्यासह त्याचे दोन मेहुणे सिकंदर शेख आणि राजू गुलाब शेख यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. मुख्य आरोपी अलीम अब्बास शेख याला पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास उपनिरीक्षक संदीप ढाकणे हे करतायत. Bureau report, news today 24, Pathardi, Ahilyanagar.